नमस्कार, मी जयराव, टी व्ही ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपलं स्वागत. औंढा नागनाथ तालुक्यातील येळी हिवरखेडा व परिसरात मुसळधार पावसामुळे कापूस, सोयाबीनसह इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी प्रह प्रल्हादराव नागरे यांसह शेतकऱ्यांनी शासनाकडे हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांऐवजी किमान पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी किंवा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली आहे. टी व्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.
आज रोजी येळी येथील शेतकरी प्रल्हादराव नागरे यांच्या एक एकर शेतामधील कापूस लागवडीमध्ये आपण आज आलेलो आहे. तरी या कापसाला खर्च लागला आहे तीस ते चाळीस हजार. तो कापसाची परिस्थिती अशी आहे की कापसाला फुलं नाही, पाते नाही व बोंडे नाही, खर्च हा शून्य आणि हेक्टरी पाच हजार आठ हजार पाचशे मदत ही उगी जाहीर करून म्हणजे शेतकऱ्याची हेळसांड करणे हे आहे असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. ही हेक्टरी पाच हजार सात हजार पाच आठ हजार पाचशे मदत देणे म्हणजे शेतकऱ्याचा अपमान करणे. त्यामुळे शासनाने हेक्टरी पन्नास हजार मदत द्यावी किंवा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शेतकऱ्याची मागणी. प्रतिनिधी रमेश सांगळे, गोजेगाव.
नागरे <clears throat> बरोबर येळी येथील गट क्रमांक चाळीस मध्ये सर्व पाण्यानं नुकसान झालेले आहे. कापूस एक हेक्टर लावलेला आहे. आतापर्यंत खर्च पंचवीस हजार झाला आहे. उत्पन्न होणार हे पाहायला काय आहे, हे काही एक झाड राहिलं नाही. त्याची काय उत्पन्न होईल आणि काय खायचं शेतकऱ्यांना, काय फाश्या घ्यायच्या का? सरकार मायबापानं ताबडतोब आम्हाला काहीतरी मदत करण्यात यावं. पन्नास हजार रुपये हेक्टरी, नाहीतर फाश्या घ्यायचं काम आहे करण्यात यावं. हे कापसाला काही एक नाही, हे सट बोंड हे ते सडून गेलेत. त्याला करायचं काय आम्ही? आज असे कापसाचे घाटर झाले तर केवढाले तुला कापूस राहिलाय. आज रोजी काय करणार आहेत आम्ही अशा चिखलात? दखल घ्यावं. शासन आठ हजार पाचशे द्यायला हे कशाला? आम्हाला काय आमची तेरवी करायची का? आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी दिले तर द्या, नाही तर काही एक नको. अशा घेतो होतो आम्ही शासनाच्या नावाने. काय करायचं आम्ही आठ हजार पाचशे घेऊन? पंचवीस तीस तीस हजार खर्च झाला एकरी. काय घ्यायचे? असे बोंड झाले, असे झाडं इथं, हे काय करायचं हे झाडं?